नमस्कार. या क्षणाची सर्वात मोठी बातमी. लोकसभा निवडणुकीच्या आधी सुरू झालेल्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनात महायुतीला मोठा फटका बसला, तर महाविकास आघाडीला चांगले यश मिळाले. मनोज जरांगेंची भूमिका यामध्ये महत्त्वाची राहिली. मात्र विधानसभेला मनोज जरांगेंची जादू चालली नाही. त्यांनी काही ठिकाणी उमेदवार उभे केले, नंतर त्यांना अर्ज मागे घेण्यास सांगितले. त्यांनी स्पष्टपणे महाविकास आघाडीला पाठिंबा देखील दिला नाही. या निवडणुकीत महायुतीला मोठे यश मिळाले. या यशाने मनोज जरांगेंचे आंदोलन बोथट झाल्याची चर्चा होती. मात्र मनोज जरांगेंनी आता भावनिक आवाहन करून सगळ्या मराठवाड्यांना एकोणतीस जुलैला अंतरवाली सराटीमध्ये गोळा होण्याचे आवाहन केले आहे. मराठ्यांची लाट काय असते हे स्वतःहून दाखवून द्या. एक दिवसासाठी काम बाजूला फेकून देऊ. गावखेड्यातील, तालुक्यातील, जिल्ह्यातील, शहरातील सगळे मराठे येत्या रविवारी एकोणतीस जुलैला अंतरवाली सराटीत या. कोणीही घरी राहू नका. शेवटी प्रश्न आहे मराठ्यांचा, अस्मितेचा, भविष्याचा. मराठवाड्यावर गुलाल फेकायची वेळ आली. कोणी मागे राहू नका. दोन महिने झटून राहा. विनंती करतो, मनभेद मतभेद आपल्या समाजासाठी, जातीसाठी बाजूला ठेवा, असे भावनिक आवाहन मनोज जरांगे पाटील यांनी केले आहे. मनोज जरांगे पाटील ऑगस्ट महिन्यात मुंबईत आंदोलन करण्याच्या तयारीत आहेत. त्याच तयारी संदर्भात आणि आंदोलनाची पुढची दिशा ठरवण्यासाठी त्यांनी मराठा समाज बांधवांना अंतरवाली सराटीमध्ये बोलावले आहे. त्यांच्या या आंदोलनामुळे पुन्हा एकदा मराठा आरक्षण आंदोलनाची धग वाढणार आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या आधी मराठा आरक्षणा मुद्दा या महायुती सरकारसाठी अडचणीचा ठरू शकतो. त्यामुळे या आंदोलनाचे राजकीय अर्थ देखील काढले जात आहेत. नोव्हेंबरमध्ये महापालिका निवडणूक होण्याची शक्यता आहे आणि ऑगस्टपासून मनोज जरांगेंचे आंदोलन सुरू होणार आहे. त्यामुळे या आंदोलनाचा फायदा महाविकास आघाडीतील पक्ष घेण्याचा प्रयत्न करणार. विशेष करून मनोज जरांगे पाटील यांची मागील आंदोलने पाहिली तर त्यांच्या टार्गेटवर देवेंद्र फडणवीस हे असतात. मागील सरकारमध्ये उपमुख्यमंत्री असलेल्या फडणवीसांना जरांगेंनी टार्गेट केले होते. आता तर ते मुख्यमंत्री पदावर विराजमान आहेत. अशावेळी मराठा आरक्षणाचा रोष हा फडणवीसांच्या विरोधात व्यक्त होण्याची अधिक शक्यता आहे. विधानसभा निवडणुकीत मराठा विरुद्ध ओबीसी असे वातावरण निर्माण झाले होते. याचा मोठा फायदा भाजपला झाला. त्यामुळे मराठा आरक्षणाच्या मागणीत फडणवीसांना टार्गेट करणे आणि मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण द्या या मनोज जरांगेंच्या मागण्या पुन्हा ओबीसी संघटना स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत एकवटण्याची शक्यता आहे. देवेंद्र फडणवीस विरुद्ध मनोज जरांगे असा सामना मराठा आरक्षणाच्या मागणीच्या निमित्ताने झाला तर तो महायुतीमधील मित्रपक्षांना देखील हवाच असणार आहे. कारण एकनाथ शिंदे यांच्या बाजूने मराठा मतदार उभे राहण्याची शक्यता वाढते. मराठा चेहरा म्हणून कधी काळी अजित पवार यांच्याकडे पाहिले जात होते, मात्र त्यांनी आपली प्रतिमा तशी होऊ दिली नाही. राष्ट्रवादी काँग्रेसचा मुख्य आधार हा पश्चिम महाराष्ट्रातील मराठा मतदार आहे.